नगरसेवक कसं आहे, एका फोनवर जरी माझ्या आईनं जरी फोन केला ना तरी तो आला पाहिजे पळत. बस, आम्हाला काय नको, आम्ही पैशाची अपेक्षा नाही, काय नाही आम्हाला.
ज्या काय समस्या आहेत, म्हणजे सर्वात प्रथम आता वरळीमध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट चाललेलं आहे, तर डेव्हलपमेंटच्या नावाखाली इथं बेघर लोकांना करतायत की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे.
नगरसेवक कसा असावा? नगरसेवक हा लोकांमधून निवडून आलेला आणि तो नगरसेवक लोकांमधून निवडून आल्यानंतर ना लोकांमध्ये मिसळणारा असावा.
खरं तर म्हणजे असं लोकांना जे असे ज्या गोष्टी खूप आवडतात, जसं वर्कआउट करतात लोक इकडे खूप सारे, तर त्यांना त्या गोष्टीवरून त्यांना थोडं अपग्रेड करून दिलं पाहिजे त्या गोष्टी. जसे की इकडं पुलअप्स आहेत, पण ते काय काय पुलअप्स तुटलेले आहेत खूप सारे, तर त्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे.
प्रकाशात आणावे, आमची हीच इच्छा. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना समजा तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा पण एक मोठा वर्ग आहे, पाचशे ते हजार कुटुंब, तर नगरसेवक चेंज करायची ताकद ठेवतो.